सध्या देशात लोकसभा निवडणुकांचं विपुल वाजतंय. निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने भाजपच्या नेतृत्वाखाली NDA आणि विरोधी पक्षाची इंडिया आघाडी यांच्या बैठका सुरू झाल्यात. खरं तर गेल्या 2-3 वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकीय क्षेत्रामध्ये झालेल्या नाट्यमय घडामोडीनंतर यावर्षीच्या लोकसभा निवडणुका या फार वेगळ्या प्रकारे लढल्या जाण्याची शक्यता आहे. आता निवडणुकींच्या घोषणा होण्यास अद्याप 2-3 महिन्याचा कालावधी बाकी असताना महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीसाठी 48 जागा कोण लढणार याची जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. यामध्ये काँग्रेस, शरद पवार गट, ठाकरे गट यांच्या महाविकास आघाडीची टक्कर ही भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्यासोबत होणार आहे. यातच सध्या शिंदे गटावर अपात्रतेची टांगलेली असलेली तलवार आणि त्यावरील निर्णय काय येतो हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. उडत उडत आलेल्या बातमीनुसार शिंदे गटातील काही नेते भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढू शकतात याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. त्यामुळं भाजपसमोर आता खूप मोठा पेच प्रसंग उभा राहण्याची शक्यता आहे. पण आता आपलं मिशन 400चं टार्गेट पूर्ण करण्यासाठी आणि नवीन चेहऱ्यांना संधी देण्याच्या नादात भाजपच्या कोणत्या खासदारांचा पत्ता कट होऊ शकतो हेच आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, मी भाग्यश्री प्रधान तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. यंदा पवार गट आणि शिंदे गट यांच्यासोबत निवडणूक लढवायची आहे. त्यामुळे सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक पूर्ण करण्यासाठी भाजप कोणत्या खासदारांची तिकीट कापणार आहे, हे खासदार कोण असतील हे पाहणं फार इंटरेस्टिंग ठरणार आहे. सध्या भाजपची एका क्रायटेरियानुसार 81 खासदारांची तिकीट आत्ताच कापली गेली. त्याचं झालं असं की सध्या लोकसभेत असलेल्या ज्या खासदारांचा जन्म 1955 सालानंतर झालाय त्यांनाच 2024च्या लोकसभेत निवडणुकांचे तिकीट दिले जाणार आहे किंवा त्यांच्याच नावाचा आगामी विचार या वर्षीच्या लोकसभा निवडणुकीमध्ये करण्यात येणार आहे असं वरिष्ठ पातळीवर ठरल्याची माहिती समोर येते. त्यामुळे 1955 सालापूर्वी जन्मलेल्या खासदारांना आता तिकीट देणार नाहीत आणि याच नियमानुसार सध्याच्या 301 जणांना लागू केला तर 81 जणांची तिकीटं आताच कापली गेली. तर आता 2019च्या लोकसभेत भाजप सेना युतीने 41 जागा जिंकल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर आताच्या जागांचा विचार केला तर भाजप 23, शिवसेना शिंदे गट 13, शिवसेना उद्धव ठाकरे 5, राष्ट्रवादी 4, काँग्रेस 1, MIM 1, अपक्ष 1.
आता या सगळ्या सिनॅरिओमध्ये भाजप आपल्या कोणत्या खासदाराला तिकीट देणं टाळू शकतो, कोण आहेत ते खासदार, त्यांना यावेळी खासदारकीचं तिकीट मिळणं कठीण जाणार आहे. त्यामुळे पहिल्या क्रमांकावर आहेत खासदार प्रीतम मुंडे. प्रीतम मुंडेंना यावर्षी भाजप तिकीट देणं टाळू शकतं. कारण म्हणजे बीडमध्ये धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे दोन तगडे उमेदवार रेसमध्ये आहेत. त्यात एकाच घरच्या दोन सख्या बहिणींना तिकीट मिळणं हे अशक्यप्राय गोष्ट आहे. त्यामुळे प्रीतम मुंडेंचं तिकीट कापलं जाण्याची दाट शक्यता आहे. शिवाय इंटरनल सर्वेत प्रीतम मुंडेंच्या बॅक परफॉर्मन्समध्ये भाजप पण विचार केल्याचं समजतंय. तसेच आता सद्यस्थिती परिस्थितीमध्ये अजित पवार गट इथं विधानसभेला प्राधान्य देऊ इच्छितो. त्यामुळे पंकजा मुंडेंना लोकसभा आणि धनंजय मुंडेंना विधानसभा तिकीट मिळू शकतं. यानंतरच दुसरं नाव आहे माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आणि विद्यमान खासदार सुभाष भामरे यांना. खरं तर यावर्षी भामरे यांचाही पत्ता कट होण्याची शक्यता वर्तवली जाते. याचं कारण म्हणजे नाशिक परिक्षेत्राचे सेवानिवृत्ती विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांनी नुकताच 2 ऑगस्ट 2023 रोजी भारतीय जनता पक्षात केलेला प्रवेश. दिघावकर हे धुळे लोकसभा मतदारसंघातील भूमिपुत्र आहेत. त्यांच्या या प्रवेशानंतर त्यांच्याकडे धुळे मतदारसंघातील इच्छुक उमेदवार म्हणून पाहिले जातं. त्यानंतर सोलापूर मतदारसंघातील भाजप खासदार जयसिद्धेश्वर स्वामी यांचं तिकीटही यंदाच्या लोकसभा निवडणुकीच्या जाण्याची चिन्ह पाहायला मिळत आहेत. खरं तर सोलापूर हा आरक्षित मतदारसंघ आहे. भाजपचे खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर स्वामी यांनी लोकसभा निवडणुकीत बनावट जात प्रमाणपत्र दिल्याची याचिका जात पडताळणी समितीकडे दाखल झाली होती. तसेच त्यांची कामगिरी पाहता येत्या निवडणुकीत त्यांचा पत्ता कट होण्याची शक्यता आहे. चौथ्या क्रमांकावर आहेत सांगली लोकमतदार संघातील संजय काका पाटील यांचा पत्ता कट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. खरं तर अनेकांच्या मते संजय काका पाटील हे सांगलीत भाजपाला मोठ्या आव्हानात विजय मिळवून दिल्यानं ते पुढील उमेदवार ठरतील. पण असं कळतंय 2014च्या निवडणुकीत भाजपाच्या संजय काकांना काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या स्थानिक नेत्यांना उघड मदत केली होती. त्यामुळे त्यांची काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांची असलेली जवळीक ही भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसंघाचं खटकत आहे. म्हणूनच 2019च्या निवडणुकीत त्यांना बराच विरोध केला गेला होता. त्यामुळे 2024च्या निवडणुकीत भाजपमधूनच असलेला हा विरोध त्यांचं तिकीट जाण्याचं मुख्य कारण असू शकतं.
येत्या काळात या ठिकाणी भाजपचे गोपीचंद पडळकर यांना या ठिकाणी तिकीट मिळण्याची शक्यता काही जणांकडून व्यक्त करण्यात येते. आता या मतदारसंघात पडळकरांचं नाणं भाजणार का हे पाहणं यावेळी महत्त्वाचं ठरणार आहे. पण सध्या तरी आपण वेट अँड वॉचची भूमिका घेतलेली चांगलीच. रावेरमधून रक्षा खडसे यांचंही तिकीट भाजप यंदा कापणार असल्याचं समजतंय. आता रक्षा खडसे या रावेरमधून दोनदा खासदार झाल्या, पण यावेळी एकनाथ खडसे यांनी रावेरमधून दंड टोपटलेत. आता अशा वेळी रक्षा खडसेंचं तिकीट कापून त्याऐवजी गिरीश महाजन यांना तिकीट देण्याची तयारीत भाजप आहेत. जालन्यातून रावसाहेब दानवे हे 5 टर्म झालं खासदार आहेत, पण आता तिथं झालेल्या मनोज जरांगे पाटलाच्या आंदोलनानंतर तिथून दानवेंऐवजी भाजप नवीन चेहरा देण्याच्या तयारीत असल्याचेही समजते. नागपूरमधून नितीन गडकरी हे खासदार आहेत. गडकरींना पंतप्रधान पदाचा संभाव्य उमेदवार म्हणूनही बऱ्याच वेळा बघितलं जातं. पण आता गडकरींचे पंख छाटण्यासाठी वयाचा मुद्दा पुढं करत भाजपनं गडकरीऐवजी फडणवीसांना लोकसभेची संधी दिली तर नवल वाटायला नको. आता वर्ध्यात रामदास तडस असतील, अकोल्यात संजय धोत्रे असतील, यांनाही वयाच्या मुद्द्यावरून सारलं जाऊ शकतं. अर्थात काही नेत्यांचा बॅड परफॉर्मन्स आणि त्यांची जिंकून न येण्याची क्षमता या आधारावर तिकीट कापलं जाऊ शकतं. या व्यतिरिक्त नांदेडमधून प्रताप पाटील चिखलीकर यांच्याऐवजी एका मोठ्या नेत्याला संधी मिळू शकते असं म्हणतात. आता ते मोठे नेते हे अशोक चव्हाण आहेत का हे येणाऱ्या काळात कळेल. खरं तर 2024च्या निवडणुकीसाठी खासदारांनी केलेल्या कामांचा आढावा घेण्यासाठी भाजपकडून निरनिराळ्या एजन्सीचं काम सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. एकूणच काय तर आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भाजपची चाचणी सुरूच झाली असून भाजपकडून प्रत्येक खासदारांचं रिपोर्ट कार्ड बनवण्यात असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे भाजपला महाराष्ट्रात मिशन 45 पूर्ण करायचं असेल तर नव्या रणनीती आखाव्या लागणार आहेत. पण आता या रणधुमाळीत 48पैकी 45 जागा जिंकताना कोणत्या खासदारांना ॲक्च्युअलमध्ये बळी जातो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण तुम्हाला काय वाटतं, यावेळी भाजपच्या कोणत्या खासदाराला तिकीट मिळणार नाही? शिंदे गटाच्या किती उमेदवारांना भाजप चान्स देईल? खरंच महायुतीकडे भाजप गोत्यात आलंय का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या भाग्यश्री प्रधान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.